नमस्कार, मी अरुण गोंदके, के ग्रुप बारा सतरा अकोले तालुका अध्यक्ष. आज एक तुमच्यासमोर आज एक महत्त्वाचा विषय मी घेऊन येतो आहे. सध्याची एक आदिवासी विकास मंत्रालय अंतर्गत येणारे जे प्रकल्प कार्यालय असतील, त्या प्रकल्पाच्या अंडरमध्ये शासकीय आश्रम शाळा असतील किंवा अन्य विभाग असतील, जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून तिथे कंत्राटी पद्धतीनं तिथे कामगार, शिक्षक लोक किंवा अन्य क्लार्क वगैरे जे काही असतील ते, किंवा जे काही अधीक्षक शिपाई वगैरे असतील वसतिगृहांवर, तर ह्या सर्वांची नोकरी धोक्यात आलेली आहे. सध्या सरकारचा असा मानस दिसतोय. आमच्यापर्यंत या कंत्राटी कामगारांनी एक तक्रार आणलेली आहे के ग्रुपकडे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार ज्यांचे एक्सपिरियन्स दहा पंधरा वर्ष झालेले आहे, त्यांनी नोकरी केलेली आहे तर मानधनांवर, अशांच्या ठिकाणी नवीन कंट्रॅक्टिव्ह कामगार भरून एक प्रकारे एक मोठा अन्याय ह्या जुन्या कामगारांवर करत आहे. खरं तर बघितलं गेलं पाहिजे तर ह्या जे जुने ज्यांना अनुभव आहे त्यांना शासनामध्ये परमनंट करून घेण्यासाठी एक सरकारने पावलं उचलायले उचलायला हवी होती, परंतु हे कुठं दिसत नाही. एक प्रकारचा अन्याय हा या कर्मचाऱ्यांवर होतो आहे. ते बेरोजगार होण्यास होण्यास ते कुठंतरी या निर्णयामुळे दुखावले गेले आहेत. तरी मी तुम्हाला एक शासनाला तसेच अकोले तालुका प्रतिनिधी डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, तसेच महाराष्ट्राचे आदिवासी कॅबिनेट मंत्री डॉक्टर अशोक उईके यांना या फेसबुकच्या लाईव्ह माध्यमातून एक मागणी करतो आहे की या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये तुम्ही या प्रश्नांवर बोलले पाहिजे. या प्रश्नांवर या कामगारांना, कंत्राटी कामगारांना न्याय दिला पाहिजे, ही मी तुमच्याकडे विनंती करतो आहे.